सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Uddhav Thackeray यांच्या बोलण्याला आणि आश्वासनाला काही किंमत नसते. काल बोलले तर ते आज त्यावर ठाम नसतात. नाणार प्रकल्पाला आम्ही विरोध केल्याने प्रकल्प रद्द झालाय. तसेच दीपक केसरकर आणि विनायक राऊत पदाला लायक नाहीत अशी टीका खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत केली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
चित्र दिसतंय की आम्ही विजयी होणार. लोकांचा जो प्रतिसाद आहे हा प्रतिसाद पाहता मला वाटतंय मतदार यावेळेला परिवर्तन करण्याच्या माध्यमातून यावेळेला निलेश राणेला निवडून देतील. उमेदवाराची तुलना करता सगळ्या आतापर्यंत जे विविध पक्षाचे उमेदवार जाहीर झाले त्यामध्ये सगळ्यात उजवा, क्वालिफाईड, अनुभवी, 5 वर्षाचा अनुभव आहे असा आमचाच उमेदवार आहे आणि लोकांना तो पसंत पडेल, लोक त्याला मतदान देतील यावर माझा विश्वास आहे. देशात परत भारतीय जनता पक्षाचं सरकार येऊन मोदी पंतप्रधान होतील. मी राजीनामा देण्याचं कारण काय येतं, काय कारण येतं? मी तिथे मी काय कधी मोकळा नव्हतो. आमदारकीचा राजीनामा देऊन मी बाहेर पडलेलो आहे. तेव्हाही आमदार होतो, MLC होतोच. त्यामुळे मी दखल घेत नाही. दीपक केसरकर आणि विनायक राऊतच्या टीकेची दखल मी घेत नाही. त्यांची खालच्या तऱ्हेची आणि ते त्या पदाला आधी लायक आहेत की नाही त्यांनी तपासून पाहावं.
आम्ही इथे त्यांना पाठिंबा देतोय असं त्यांचं.
उद्धवच्या बोलण्याला आणि आश्वासनाला काय किंमत नसते. काल बोलतो तर आज ठाम राहत नाही. नाणारच्या बाबतीमध्ये जमीन संपादित त्यांच्याच मंत्र्यांनी MIDCची तर्फे केली, परवानगी सर्व त्यांच्याच मंत्र्यांनी दिल्या. नाणार आणण्याची मागणी अनंत गीते आणि विनायक राऊत यांनीच केली, नाणार कोकणात आणा म्हणून आणला इथे त्यांनी. जेव्हा आमचा विरोध त्यांनी पाहिला, आमच्या बाजूला जनता येते पाहिलं आणि त्याच्यामुळे त्याला वाटलं की आता आपलं काय खरं नाही आणि म्हणून कोलांटी उडी मारली. आता उद्या कुठेही कोकणाचं द्यायचं म्हटलं तर आम्ही विरोध करणार.